नमस्कार, आज आपण बघणार आहोत Kaygaon Toka, निसर्गाच्या कुशीत वसलेलं अद्भुत सिद्धेश्वर मंदिर. महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील Kaygaon Toka हे गाव जिथं निसर्ग आणि अध्यात्म याचा सुंदर संगम घडतो. या गावात वसलेले सिद्धेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते इतिहास, श्रद्धा आणि सौंदर्याचा संगम आहे. मी या मंदिरावर एक खास व्हिडिओ तयार केला आहे, ज्यामध्ये या मंदिराच्या अद्भुतेची कथा, त्याचा इतिहास आणि त्याच्या सभोवतालचा निसर्गाचा त्यांचा अनुभव तुम्हाला घेता येणार आहे. सिद्धेश्वर मंदिर हे भगवान शंकराचं मंदिर असून हे प्राचीन मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं दिसतं. मंदिराच्या स्थापत्यशैलीत दगडी खांब, कोरीव काम आणि शांततेचा अनुभव मिळतो. मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला सर्वप्रथम आकर्षित करतो की नंदी महाराजांचा भव्य व सुशोभित मूळ खांबावर बसलेला देखावा पुतळा, त्याच्या मागे विस्तारलेलं सभामंडप आणि त्यात असलेला दगडी खांबावर कोरलेले नक्षीकाम मन भारावून टाकतात. या मंदिराचा एक खास भाग म्हणजे त्याच्या गर्भगृहातील शिवलिंग. या शिवलिंगाची रचना ही अत्यंत पारंपरिक असून त्याभोवती भक्तांसाठी ध्यानस्थ बसण्यासाठी जागा आहे. मंदिरामध्ये नक्कीच एक विलक्षण शांती आणि सकारात्मक ऊर्जा आहे, जी आजच्या धावपळीच्या जीवनात हरवलेली वाटते. एक आख्यायिका अशी सांगितली जाते की रामायण काळात श्रीरामाने येथे हरिणावर बाण सोडला होता, त्यामुळे या ठिकाणाचं एक विशेष धार्मिक महत्त्व आहे. काही पुरावे आणि तिथल्या लोकांच्या श्रद्धेनुसार श्रीराम हरीश नावाच्या हरिणामागे येथे आले होते आणि तेव्हापासून या स्थळाला पवित्र मानलं जातं. सिद्धेश्वर मंदिराचा परिसर म्हणजे एक निसर्गरम्य स्वर्गच आहे. प्रवरा आणि गोदावरी नदीचा संगम इथून अगदी जवळ आहे, त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला निसर्गाचा आणि अध्यात्माचा संगम अनुभवता येतो. हा व्हिडिओ केवळ मंदिर पाहण्यासाठी नाही, तर एक भावनिक प्रवासासाठी आहे, जिथं तुम्हाला इतिहास, श्रद्धा, निसर्ग आणि मानवी कलाकृतीचा संगम पाहायला मिळेल. जर तुम्हाला निसर्गात रमायला आवडत असेल, ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ जवळून अनुभवायला आवडत असेल, तर सिद्धेश्वर मंदिर तुमच्यासाठी एक परिपूर्ण ठिकाण आहे. हा व्हिडिओ बघा, कारण हा एक मंदिराचा व्हिडिओ नसून एक प्रेरणादायी अनुभव आहे, जो तुम्हाला भारताच्या सांस्कृतिक वैभवाचा आणि तुमच्या अंतर्मनातील शांतीचा परिचय करून देईल. कधीकधी आयुष्यात अशी काही ठिकाणे भेटतात जी आपल्या मनाला एक कोपऱ्यात कायमचं घर करून राहतात, जिथं गेल्यावर तुम्ही फक्त मंदिर पाहत नाही, तर एक अनुभव जगता. इतिहासाच्या, श्रद्धेच्या, नात्याच्या आणि निसर्गाच्या प्रेमाचं असंच एक स्थान म्हणजे Kaygaon Toka येथील सिद्धेश्वर मंदिर. हे आपण बघितलं की Kaygaon Toka पाहताच प्रेमात पडावा असं हिरवंगार नटलेलं, नद्यांच्या संगमाने नटलेलं आणि शांततेच्या कुशीत वसलेलं हे गावाचं हृदय म्हणजे सिद्धेश्वर मंदिर. सिद्धेश्वर मंदिर एक प्राचीन आणि पवित्र मंदिर, जे नुकतंच देवालय नाही तर इथे येणाऱ्या प्रत्येकासाठी एक भावनिक आश्रय आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेलं आहे. काळ्या दगडाचे सुसज्ज खांब, शिल्पकाम आणि कोरीव नक्षीकाम यामुळे ते अत्यंत भव्य दिसतं. मंदिराच्या मुख्य मंडपात प्रवेश करताच डोळे तिथल्या नंदी महाराजावर थांबतात. एखाद्या निष्ठावान सेवक जसा आपल्या परमेश्वराच्या वाटेकडे डोळे लावून बघतो, तसाच नंदी इथे बसलेला दिसतो. खांबावर कोरलेले नक्षीकाम जणू प्रेमाने घडवलेली एक शिला. त्या काळात कलाकारांची भक्ती, त्यांची आस्था आणि त्यांचं प्रेम या मंदिरात आजही जाणवतं. मंदिराच्या गर्भगृहात असलेलं शिवलिंग हे अत्यंत शांत आणि तेजस्वी आहे. त्या शिवलिंगाच्या आसपासची ऊर्जा अनुभवण्यासाठी शब्द कमी पडतात. तिथं उभा राहून डोळे मिटले की वाटतं की आपलं मनच या स्थळांशी एकरूप झालं आहे. या मंदिराचं एक अनोखं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या परिसरात प्रवरा आणि गोदावरी नद्यांचा संगम आहे. सकाळपासून सूर्यप्रकाशात या नदीच्या किनाऱ्यावर बसून मंदिराकडे पाहणं हा अनुभव आयुष्यात विसरता येणार नाही असा तो आहे. अनेक जोडपी इथे येऊन शांततेत एकत्र वेळ घालवतात. इथे कोणतेही क्लब डेट नसेल, पण प्रेमाला आवश्यक असलेली खरी शांती आणि आत्मिक जवळीक इथे मिळते. लोककथेनुसार रामायण काळात श्रीरामाने इथं एक हरिणावर बाण सोडला होता, ज्याचं नाव होतं हरीश. असं म्हणतात की त्या हरिणाच्या शोधात श्रीराम इथे आले होते आणि तेव्हापासून या भूमीला पवित्र मानलं जातं. अशा अनेक कहाण्या इथल्या आजीबाई आजही भावनेनं सांगतात. ही एक कथा नव्हे तर भावनिक नाळ आहे, जी या स्थळाशी जोडलेली आहे. यात भक्ती आहे, प्रेम आहे आणि त्या काळाच्या स्त्री पुरुष नात्यामधील आपुलकी आहे. सिद्धेश्वर मंदिरात येणारे लोक फक्त प्रार्थनेसाठी येत नाही, नवदाम्पत्य इथे नवस करण्यासाठी सुद्धा येतात. अनेक जण मुलाच्या मुलीच्या जन्माच्या दिवशी शिवलिंगाभोवती फेऱ्या मारतात, कारण त्यांना वाटतं या मंदिराची कृपा त्यांच्या जीवनावर आहे. काही प्रेमयुगल इथे फक्त हातात हात घालून गप्पा मारतात, कारण इथं प्रेमासाठी शांतता आहे, भक्ती आहे, पारदर्शकता आहे. येथील महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. संपूर्ण गाव एकत्र येऊन पूजा, अभिषेक आणि महाप्रसादाचं आयोजन करत असतात.